नमस्कार मित्रांनो, आईनेच कसे मुलासोबत लग्न करून. मित्रांनो, shri swami samarth, ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणा, राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामी समर्थांच्या कृपाआशीर्वादाने Marathi All Update या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ही कथा खूपच अप्रतिम अशी गोष्ट आहे. या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आईने का तिच्या मुलासोबत लग्न केलं, ती कोणती अशी आई आहे जिने तिच्या पुत्रासोबत लग्न केलं आणि असं त्या आईला का करावं लागलं. मित्रांनो, ही कथा खूपच रहस्यमय आहे. कथेचा विषय ऐकून तुम्ही हैराण तर झालाच असाल की हे कसं शक्य आहे, एक आई तिच्या मुलासोबत लग्न कसं करू शकते. कारण आई आणि मुलाचं नातं एक वेगळंच नातं असतं. आई आणि मुलाचं नातं हे या जगातील सर्वात पवित्र नातं आहे. परंतु इतकं असताना सुद्धा असं काय घडलं की कोणती मजबुरी आली की त्या आईने तिच्या पुत्रासोबत लग्न केलं. या कथेमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की एका आईने तिच्या पुत्रासोबत लग्न का केलं. त्याच्याबरोबर तुम्ही Marathi All Update या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण आपल्या कथेकडे वळूयात. प्रिय मित्रांनो, तुम्हा सर्वांना सटवाई आईची गोष्ट आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सटवाई आई ही सर्वांचे भाग्य लिहित असते, सर्वांचं नशीब लिहित असते. तर एके दिवशी सटवाई आई तिच्या लेखाजोखा काढून त्याच्यावर काहीतरी लिहित होती व त्यानंतर जमिनीवर मातीवर सुद्धा सटवाईने काहीतरी लिहित होती आणि ते लिहिल्यानंतर पुन्हा ते पुसत होती. मित्रांनो, त्या सटवाईची एक मुलगी होती जी तिथेच खेळत होती आणि तिच्या आईला हे सर्व करताना ती पाहत होती. ती मुलगी छोटी होती. तिच्या आईने हे सर्व करताना पाहून तिला आश्चर्य वाटले. ती पळतच तिच्या आईजवळ आली व तिच्या आईला ती विचारू लागली, हे आई, हे तू काय करत आहेस? तू या जमिनीवर काय लिहित आहेस आणि लिहून पुन्हा का पुसत आहेस? तेव्हा सटवाई आईने तिच्या मुलीला समजावलं आणि सांगितलं की सर्वांचं नशीब, सर्वांचे भाग्य, सर्वांच्या जोड्या मी लिहित असते, सर्वांच्या जोड्या मी बनवत असते, त्याचबरोबर त्यांच्या जोड्या बिघडवण्याचं कामसुद्धा मीच करत असते. हे माझं काम आहे. जेव्हा मुलीने हे सर्व ऐकलं, तिची आई सर्वांचे भाग्य लिहिते, सर्वांचे नशीब लिहिते, तेव्हा ती मुलगी खूप आनंदित झाली आणि विचार करू लागली, माझी आई सर्वांचं भाग्य लिहिते, मग माझं भाग्य, माझं नशीब आईने सर्वात चांगलं लिहिलं असणार. त्यानंतर मुलीने तिच्या आईला विचारलं, आता तू माझ्या नशिबाबद्दल सांग मला, तू माझं भाग्य तर सर्वात चांगलं, उज्ज्वल आणि उत्तम लिहिलं असेल, कारण मी तुझी मुलगी आहे. हे माता, मला हे सांगण्याची कृपा करावी की माझं लग्न कोणासोबत होणार आहे? तू माझ्या विवाहाबद्दल काय लिहिले आहेस? मुलीचे हे बोलणं ऐकून सटवाई खूप आश्चर्यचकित पडली. आई मुलीला सांगू इच्छित नव्हती, ती गप्प बसली. तेव्हा मुलीने पुन्हा विचारलं, हे आई, तू मला विचारलं आहेस माझ्या विवाहाबद्दल तू काय लिहिले आहेस, तू गप्प का बसली आहेस, कारण काय आहे? तेव्हा सटवाई म्हणाली, पोर, मी तुला हे आता सांगू शकत नाही. जेव्हा तू 18 वर्षाची होशील, म्हणजेच तरुणी बनशील, तेव्हा मी तुला तुझ्या लग्नाबद्दल मी काय लिहिले आहे हे सांगते.
मित्रांनो, त्यानंतर सटवाईची मुलगी त्यावेळेची वाट पाहू लागली. ती विचार करू लागली, जेव्हा मी 18 वर्षाची होईल तेव्हा माझ्या आईने विचारलं की माझं लग्न कोणासोबत होणार आहे. तर मित्रांनो, हळूहळू वेळ पुढे सरकत होता. सटवाईची मुलगी आता 18 वर्षाची झाली होती आणि सटवाई तर रोजच काम चालू होतं. सर्वांचं भाग्य लिहिलं, सर्वांच्या जोड्या बनवणे आणि त्याचबरोबर त्यांच्या जोड्या बिघडवणे सुद्धा. मित्रांनो, एके दिवशी ती मुलगी तिच्या आईजवळ येते आणि म्हणू लागते, हे माता, आज तुम्हाला सांगावंच लागेल की तू माझ्या भाग्यात काय लिहिलं आहेस. मला माहिती आहे की तू माझं भाग्य खूप चांगल्या प्रकारे लिहिलं असशील, कारण मी तुझी मुलगी आहे. हे माता, तू मला सांगण्याची कृपा कर की माझा विवाह कोणासोबत होणार आहे. जेव्हा मुलीने विचारलं तेव्हा सटवाई म्हणाली, हो बाळा, आज मी तुला सांगणार आहे. सटवाई म्हणू लागली, पोरी, तुझा विवाह तुझ्या पुत्रासोबत होईल. आणि मित्रांनो, सटवाई आईचे हे बोलणं ऐकून ती मुलगी घाबरली. तिच्या चेहऱ्यावरील रंग पूर्णपणे फिक्का पडला आणि ती रागसुद्धा तिला आला. रागात ती म्हणू लागली, हे माते, तू खोटं बोलत आहेस. तू माझ्या नशिबात हे असलं नको लिहिलं आहेस का? जर ही सत्य गोष्ट असेल तर तू माझी कसल्या हृदयाची आई आहेस? मी तुझी स्वतःची मुलगी आहे तरी देखील तू माझे भाग्य असे लिहिले आहेस. माझं लग्न माझ्या पुत्रासोबत होईल असं भाग्य कोणी दुश्मनाने सुद्धा लिहिलं नाही. तू खोटं बोलत आहेस हे मला चांगलंच माहिती आहे. जेव्हा सटवाई आई म्हणते, नाही मुली, मी खरं बोलत आहे, हेच तुझ्या भाग्यात लिहिलेलं आहे. तेव्हा सटवाईची मुलगी रागात म्हणू लागली, हे माते, मी तुझे हे बोलणे खरं म्हणू शकत नाही, असं कधीच होऊ शकत नाही. माझा विवाह कधीच माझ्या मुलासोबत होणार नाही. सटवाई आई मला म्हणाली, पोरी, तू कितीदा राग जरी केला, क्रोध केला, परंतु जे काही लिहिले आहे तेच होणार. तुझा विवाह तुझ्या पुत्रासोबत होणार. आईचे हे बोलणं ऐकून ती मुलगी खूप म्हणू लागली की हे माता, जसं असेल तसं मी लग्न करणार नाही. मी माझ्या पूर्ण आयुष्यात लग्नच करणार नाही. मग जर मी लग्नच केलं नाही तर मला पुत्रच होणार नाही, आणि जेव्हा मला पुत्रच होणार नाही मग माझे लग्नच माझ्या पुत्रासोबत कसं होईल? सटवाई आई म्हणाली, पोरी, तू काहीही म्हण, परंतु मी जे काही लिहिले आहे ते झाल्याशिवाय चुकणार नाही. मित्रांनो, रागाने लालबुंद झालेली उलटसुलट बोलत सटवाईची मुलगी तिथून निघून गेली. त्यानंतर सटवाईच्या मुलीने विचार केला की मी आता इथेच राहणार नाही, मी जंगलात जाऊन झोपडी बनवून तिथं राहते. मी कुठल्याही पुरुषाचा कधीही चेहरा पाहणार नाही, त्याची सावलीसुद्धा माझ्यावर पडू देणार नाही. मग इतकं केल्यावर मी पाहतेच की मला पुत्र कसा होतो. आणि विचार करून सटवाईची मुलगी जंगलात गेली. तिथे जाऊन झोपडी बनवून राहू लागली. अशा ठिकाणी जी ती गेली जिथे एकही पुरुष जात नव्हता. ती विचार करत होती की मी आत माझा चेहरा कुणालाही पुरुषाला दाखवणार नाही किंवा कुठल्याही पुरुषाचा चेहरासुद्धा पाहणार नाही, त्याची सावलीसुद्धा माझ्यावर पडू देणार नाही. मित्रांनो, अशाच प्रकारे सटवाईच्या मुलीने आयुष्यात जंगलात व्यतीत होतं. एकदा एका ऋषी आणि जंगलात मार्गाने चालले होते. त्यात चालता चालता त्यांना खूपच जास्त तहान लागली आणि भूक लागली सुद्धा. तहानेने ऋषी खूप व्याकुळ झाले होते. त्यांना त्या जंगलात एक झोपडी दिसली. ते ऋषी त्या झोपडीमध्ये जवळ गेले. त्यानंतर विचार केला की या झोपडीमध्ये नक्कीच कोणीतरी राहत असेल, ज्यामुळे मला पाणी मिळू शकेल व मला भोजनसुद्धा मिळू शकेल. पाणी व भोजन मिळाल्याने माझी तहान भूक शांत होईल. जेव्हा ऋषी त्या झोपडीजवळ पोहोचले तेव्हा त्याने बाहेरून आवाज दिला, म्हणाले, तहानने व्याकुळ झालेलो आहे. जर मी आत पाणी प्यायला नाही मिळाल तर माझे प्राण निघून जातील. जर कोणी या झोपडीमध्ये राहत असेल तर कृपया मला पाणी पाजा.
बाहेरून आवाज येतो हे ऐकून त्या सटवाईची मुली बाहेर आली, परंतु तिने तिचा चेहऱ्यावर पूर्णपणे झाकलं होतं, कारण तिला तिचा चेहरा कोणालाही दाखवायचा नव्हता. येताना सोबत पाण्याचा एक ग्लास घेऊन आली आणि झोपडीच्या बाहेर आणून तिने तो कलश ठेवून दिला आणि म्हणाली, हे ऋषीमुनी, तुम्ही हे पाणी पिऊन घ्या. मित्रांनो, ऋषी ते पाणी प्यायला व त्यामुळे त्याची तहान शांत झाली. त्यानंतर सटवाईच्या मुलीने त्या ऋषीला भोजन आणून दिले, जेवण करून बाहेर ठेवलं व त्यानंतर ती आतमध्ये निघून गेली आणि म्हणाली, हे महाराज, तुम्ही हे अन्न ग्रहण करून घ्या. मित्रांनो, त्या ऋषीला माहीत नव्हतं की ही मुलगी कुमारिका आहे. त्यांनी जेव्हा अन्न ग्रहण केलं आणि पाणी प्यायले तेव्हा त्या मुलीपासून खूप प्रसन्न झाले आणि जाताना तिला आशीर्वाद दिला की हे पोरी, मी तुला आशीर्वाद देतो की तुझ्या गर्भातून खूप सुंदर असा पुत्र जन्माला येईल. मित्रांनो, असा आशीर्वाद देऊन ऋषी तिथून निघून गेला. मित्रांनो, त्या ऋषीच्या आशीर्वादाने त्या सटवाईच्या मुलीला गर्भधारण केलं आणि वेळ भरल्यानंतर तिने तिच्या गर्भातून एक मुलाला जन्म दिला. जेव्हा तिने तिच्या पुत्राला पाहिलं तेव्हा ती विचार करू लागली की माझ्या आईचं बोलणं तर खरं होईल. तिने विचार केला की मी या मुलाला ठेवणार नाही, मी या मुलाला मारून टाकेल. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की बीजाशिवाय झाड उगवलं तर मित्रांनो, ही सृष्टी दोन प्रकारची सृष्टी आहे. एक आहे मैथुन सृष्टी आणि दुसरी अमैथुन सृष्टी. आशीर्वाद आणि होत असे अमैथुन सृष्टी असते, म्हणजेच आशीर्वादानेच संतान प्राप्ती होते आणि मैथुन सृष्टीमध्ये पती पत्नीने संबंध ठेवून संतान प्राप्त होत असते. आशीर्वादातून जी संतान प्राप्त होते त्याला अमैथुन सृष्टी असं म्हणतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे त्या ऋषीच्या आशीर्वादाने सटवाईच्या मुलीला एक पुत्राची प्राप्ती होती व तिचा विचार करत होती की मी या पुत्राला ठेवणार नाही, मी या मुलाला मारून टाकेल. मित्रांनो, तिने तिच्या मुलाला एका कपड्यामध्ये गुंडाळलं आणि त्याला मारण्याची तिथून बाहेर निघाली. चालत चालत ती एका गावात पोहोचली. तिथे एका कुंभाराचे घर होते आणि त्या घराच्या बाहेर त्या कुंभाराचा आवा होता. मित्रांनो, आवा त्याला म्हणतात ज्यामध्ये कुंभार त्याची भांडी शिजवत असतो. आवा म्हणजे एक भट्टी असते. त्या आवामध्ये भांडी ठेवलेली होती आणि सकाळी त्या भट्टीला आग लावण्याची पूर्णपणे तयारी झाली होती. सटवाईच्या मुलीने विचार केला की हे कुंभाराचं घर आहे आणि या सकाळी या भट्टीला आग लावेल. तर मित्रांनो, त्या सटवाईच्या मुलीने तिच्या मुलाला त्या कुंभाराच्या भट्टीमध्ये ठेवलं. सकाळी जेव्हा कुंभार भट्टीला आग लावेल तेव्हा त्या भट्टीमध्ये माझा मुलगासुद्धा जळून खाक होईल व अशा प्रकारे काही कहाणी संपून जाईल असं ती पाहते की माझं लग्न पुत्रासोबत कसे काय होते, मी पण पाहतेच की माझं लग्न माझ्या मुलासोबत कसं काय. हा विचार करून तिने त्या मुलाला त्या आवामध्ये ठेवलं आणि गुपचूप रात्री तिच्या झोपडीमध्ये निघून गेली. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी तो कुंभार त्याचा आवामध्ये आग लावण्यासाठी पत्नीला सोबत घेऊन गेला आणि जशी तो आग लावण्याची तयारी करतो तेव्हा त्या भट्टीमध्ये असणारा मुलगा रडू लागला. कुंभार आणि कुंभारणीला समजलं की यामधून एका मुलाचा रडण्याचा आवाज येत आहे. तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी त्या आग लावण्यापूर्वी भट्टी उघडली तेव्हा त्यांनी पाहिले की त्यामध्ये एक मुलगा आहे. मित्रांनो, तो कुंभार आणि कुंभारणीच्या घरामध्ये सुद्धा संतती नव्हती. कुंभाराच्या पत्नीने त्या मुलाला तिच्या कुशीत उचललं आणि ती खूप आनंदी झाली. तिने देवाचे आभार व्यक्त करू लागली. ती म्हणू लागली, हे प्रभू, तुमचे खूप आभार आहेत. तुमच्या कृपेने आज आम्हाला एक मुलगा मिळालेला आहे. स्वतःचा पुत्र समजावून कुंभार आणि कुंभारीण त्या पुत्राला सांभाळू लागले. हळूहळू तो मुलगा मोठा होत चालला आणि तो मुलगा तेथील राजाच्या मुलासोबत खेळू लागला. त्या मुलाची आणि राजाची मुलाची घट्ट मैत्री झाली. हळूहळू तो मुलगा, कुंभाराचा मुलगा, तरुण झाला. राजाने पाहिले की कुंभाराचा हा मुलगा माझ्या मुलाचा गुपचूप चांगला मित्र आहे. तेव्हा ते पाहून राजा खूप प्रसन्न झाला व राजाने कुंभाराच्या मुलाला त्याच्याजवळ नोकरी दिली. राजाने कुंभाराच्या मुलाला घोडे पाळण्याची नोकरी दिली. मित्रांनो, आता तो कुंभाराचा मुलगा घोड्यांच्या तबेल्यात जायचा आणि घोड्यांची सेवा करायचा, त्यांना चारण्यासाठी जंगलात घेऊन जायचा, हेच त्याचं काम होतं. हळूहळू तो मुलगा पूर्णपणे युवक बनला होता. तो मुलगा खूपच सुंदर होता. एके दिवशी तो मुलगा तबेल्यातून एक घोडा जंगलामध्ये घेऊन गेला आणि तो तिथेच पोहोचला जिथे त्या सटवाईची मुलगी झोपडी बनवून त्या जंगलामध्ये राहत होती. तिथे जाऊन जेव्हा तो घोडा गवत खात होता, त्याच्यासोबत त्याच्या कुंभाराचा मुलगा होता. तेव्हा ती सटवाईची मुलगी झोपडीतून बाहेर आली. जेव्हा सटवाईच्या मुलीला त्या कुंभाराचा मुलगा पाहिले तेव्हा त्याचे सौंदर्य पाहून ती मोहित झाली. ती विचार करू लागली की हा मुलगा खूपच सुंदर आहे आणि जर मी लग्न करेल फक्त याच्यासोबतच करेल. मित्रांनो, तो कुंभाराचा मुलगा त्याच ठिकाणी पुढचे 2-3 दिवस घोड्याला चरण्यासाठी नेत असे. एके दिवशी सटवाईची मुलगी त्या मुलाजवळ गेली आणि त्याला तिच्या सर्व हकीकत सांगितली आणि विचारलं, तू कुठे राहतोस? तेव्हा त्या मुलाने सांगितलं की कुंभाराचा मुलगा आहे आणि मी राजाजवळ नोकरी करतो, घोडे चारणे हे माझं काम आहे, परंतु हे सर्व का विचारत आहात? सटवाईची मुलगी म्हणाली, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. मी तुला जेव्हापासून पाहिलं आहे तेव्हापासून मी तुझ्याकडे मोहित झाले आहे. आता मी तुझ्या वाचून राहू शकत नाही, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. तेव्हा कुंभाराचा मुलगा म्हणाला, जर माझे आईवडील या गोष्टीला राजी झाले तर मी तुझ्यासोबत नक्कीच विवाह करेल. तेव्हा सटवाईची मुलगी ठीक आहे म्हणाली, तू माझ्या घरी जा आणि मी आईवडिलांना माझ्याबद्दल सांगतो. मित्रांनो, त्यानंतर तो मुलगा संध्याकाळी जेव्हा घरी जातो तेव्हा आईवडिलांना सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो, जंगलामध्ये एक मुलगी राहते आणि ती माझ्यासोबत विवाह करू इच्छिते, ती माझ्याशिवाय जगू शकत नाही, मी काय करू? मित्रांनो, जेव्हा कुंभाराचे मुलाचे हे बोलणं ऐकलं तेव्हा तो कुंभार राजाजवळ पोहोचला आणि राजाला सर्व हकीकत सांगितली. कुंभाराने सांगितलं की जंगलामध्ये एक मुलगी राहत आहे, मग मी माझ्या मुलासोबत तिचा विवाह करू इच्छितो आहे. तेव्हा राजाला म्हणाला, ठीक आहे, आपण जंगलात जाऊया आणि त्या मुलीला पाहूया की मुलगी किती सुंदर आहे. राजा आणि कुंभार त्या जंगलामध्ये पोहोचले तेव्हा ती सटवाईची मुलगी राहत होती. सटवाईची मुली झोपडीच्या बाहेर बसली होती. राजाने जाऊन त्या मुलीला विचारलं, तू कुंभाराच्या मुलासोबत लग्न करू इच्छित आहेस का? तेव्हा ती मुलगी म्हणाली, हो, त्याच्याशिवाय मी जगू शकत नाही. मित्रांनो, इतकं केल्यानंतर राजा म्हणाला, ठीक आहे, जर तू या कुंभाराला मुलाशिवाय जगू शकत नाहीस तर मग मी तुझा आणि या कुंभाराच्या मुलाचा विवाह करून देतो. मित्रांनो, त्यानंतर राजा आणि कुंभार घरी परत येतात. त्यानंतर विवाहाची पूर्ण तातडीने तयारी होते व त्यानंतर राजा आणि त्या सटवाईच्या मुलीचे लग्न त्या कुंभाराच्या मुलासोबत लावून देतो. मित्रांनो, अशा प्रकारे सटवाईच्या मुलीचं लग्न तिच्याच पुत्रासोबत होतं आणि ती सटवाईची मुलगी तिच्या सासरी म्हणजेच त्या कुंभाराच्या घरी पोहोचते. रात्री जेव्हा कुंभाराचा मुलगा त्याच्या पत्नीजवळ पोहोचतो तेव्हा त्या सटवाईच्या मुलीने त्या कुंभाराच्या मुलाला त्याबद्दल आणखी विचारलं, अनेक पद्धतीने त्याला विचारण्याचा प्रयत्न केला, त्याचं वय किती आहे? तेव्हा तो मुलगा म्हणाला, माझं वय मला माहीत नाही, परंतु माझं वय माझ्या आईला नक्कीच माहिती असेल. मित्रांनो, सटवाईच्या मुलीने हे त्या कुंभाराच्या मुलाला का विचारलं? कारण जेव्हा तो कुंभाराचा मुलगा त्या सटवाईच्या मुलीजवळ गेला तेव्हा तिला जरा विचित्र वाटलं आणि म्हणूनच तिने त्या असं विचारलं. सटवाईच्या मुलीने तिच्या सासूबाईला बोलावलं, हे आई, मला याचं वय जाणून घ्यायचं आहे. तेव्हा त्या कुंभाराने सांगितलं, हे बघ सुनबाई, मला तर याचे वय किती आहे हे माहिती नाही, कारण हा पुत्र नाही. तेव्हा सटवाईची मुलगी म्हणाली, हा तुमचा मुलगा नाही. तेव्हा कुंभारीने म्हणाली, हो पोरी, हा माझा मुलगा नाही. जेव्हा सटवाईची मुलगी म्हणाली, मग हा कोणाचा मुलगा आहे? तेव्हा ती कुंभारीण म्हणाली, सुनबाई, काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आमच्या घराबाहेर जी भट्टी आहे त्या भट्टीमध्ये माहीत नाही कोणी एक मुलगा कपड्यामध्ये बांधून या भट्टीमध्ये ठेवून गेले होते. ती भट्टीला जेव्हा आग लावण्यासाठी गेले तेव्हा त्यामधून मुलाचा रडण्याचा आवाज आला आणि तो आवाज आहे जो माझ्या हृदयामध्ये तुझ्या समोर आहे. मला माहिती नाही की कुठली आई होती जी तिच्या स्वतःच्या मुलाला मारण्यासाठी सोडून गेली होती. सासूबाईचे हे बोलणं ऐकून ती सटवाईची मुलगी आता घाबरली होती. ती सासूबाईंना म्हणाली, तुम्ही तो कपडा दाखवू शकाल का ज्यामध्ये या मुलाला गुंडाळून त्या भट्टीमध्ये ठेवलं होतं? मित्रांनो, जेव्हा ती कुंभारीण तोच कपडा पाहून आली, त्यामध्ये तिला मुलगा मिळाला होता. जसं तिने तो सुनबाईसमोर कपडा ठेवला आणि जेव्हा सुनबाईने ते कपडा पाहिला तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. ती विचार करू लागली, हे काय झालं? ती खूप घाबरली आणि थरथरू लागली. मित्रांनो, सटवाईच्या मुलीला हे समजलं होतं की हा माझाच मुलगा आहे व आता ती स्वतःचीच लाज वाटू लागली होती. ती ताबडतोब तिथून उठते व धावत धावत जाऊन त्या भट्टीमध्ये उडी मारते व अशा प्रकारे ती तिचे प्राण संपवते. तर मित्रांनो, देवाची कृपा अशी असते की जिथे अनर्थ होणार असतो तिथे पाप घडणार असतं, तिथे देव कोणत्या ना कोणत्या रूपाने पोहोचतो आणि तो अनर्थ ते पाप घडण्यापासून थांबवतो. जर देवाने हे सर्व थांबवलं असतं तर ती रात्र पार पडली नसती, तर खूप मोठा अनर्थ झाला असता. म्हणूनच देवाने हे मोठे पाप होण्यापासून थांबवले. तर मित्रांनो, हीच होती आई जिने तिच्या पुत्रासोबत विवाह केला होता. असे म्हणतात की सटवाई आई एखाद्याच्या नशिबात जे काही लिहिते ते कोणीच बदलू शकत नाही. खूप प्रयत्न केले तरी सटवाईच्या मुलींचे नशीब बदलण्याचे, पुत्रासोबत विवाह न होण्याचे, परंतु सटवाई आईने जे काही लिहिलं होतं ते तेही बदलू शकले नाही. शेवटी तेच घडलं जे सटवाई आईने लिहिलं होतं. जर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये shri swami samarth लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत तुम्ही नक्की शेअर करा. धन्यवाद. shri swami samarth. जय हनुमान, जय श्रीकृष्ण, जय श्री विठ्ठल, हर हर महादेव, जय बजरंग बली, जय हनुमान.